अहो, आजकाल मुली एवढ्या शिकत्यात, एवढ्या प्रगती करत्यात, बापाचं नाव रोशन करतात.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याचे वढू नका गोरे गोरे गाल. लग्न झालं तो आहे?
नाही नाही, लग्न कसलं आणखी.
ट्रॅक्टर भारी घातला बरं का मालकानी. पण काय आता हे मालक काय मालकच येत भाऊ. तिकडे शेतीत चांगलं राखण करीत होतो, गेट बीट लावलेलं आहे तिकडे, त्या बाया बाया देतात. बरं ते ठीक आहे बुवा, पण आता हे ट्रॅक्टर पैसे राखण करायला लावलं, हे ट्रॅक्टरचे काय नेमकं काय टायर काढून येतील कुणी का टेरिंग काढून येतील, हे काही कळा ना मला. ट्रॅक्टरकडे ड्युटी करायची म्हणे. सांगा आता या मालकाला काय नाही. आता काय, आता डोकंच बंद झालं कडे आपल्या, आता अक्कल बंद झाली. नेमकं तिकडं पाहावा का ट्रॅक्टरकडे पाहावा? हो, ट्रॅक्टर नव्वदचे म्हणाले, त्याचं काय सांग.
काय काका, काय बडबड लावली?
काय नाही बाई, हे काय वॉचमॅन आहे इथं.
तुम्ही का?
हा.
बरं, तुमचे मालक कुठे आहेत?
मालक बाहेर गेलेले आहेत.
बाहेर गेलेत का?
हा.
अहो, पण मला त्यांच्यापाशी काम होतं.
काम होतं?
हा.
काय काम होतं?
ते काय ना, ते म्हटले होते मला, एकदा भेटले होते ना रस्त्याने, तर ते म्हटले होते मला क्लर्क पाहिजे म्हणून कोणीतरी नाही का हाताखाली लिखापडी करण्यासाठी.
हा.
मग त्याच्यामुळं मग मी म्हणलं की मीच करून घ्यावा, माझं तसं मग ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर म्हणलं मी तेवढंच मला जॉब भेटेल आणि त्यांचं तेवढं काम पण होईल.
असं का?
हा.
तू चांगली शिकलेली दिसते वाटतं. लग्न झालं तो आहे?
नाही नाही, लग्न कसलं आणखी.
मग एक काम करते का?
काय हो काका?
तुला आता इथं सर्व्हिसलाच लागायचं ना हो, क्लार्क म्हणून.
हा.
हा, लिखापडीला.
हम्म.
तर मी काय म्हणतो तुला?
काय?
एक काम करशील का आपलं?
काय काम?
माझा मुलगा आहे, त्यात सगळं लग्न करशील का?
तुमचा मुलगा?
हा.
हेच असे दिसू राहिले, मुलगा कसा? बरं, काय करतो तुमचा मुलगा?
नाही, मुलगा लय भारी आहे आपला. मी कसं काय दिसना म्हणा, पोऱ्याला भारी आहे. काय म्हणली?
मुलगा काय करतो म्हणलं?
माझा होय?
हा.
आता हे बघ, जिथं डीजे वाजवतो का, तिथं माझ्या पोऱ्या नाचायला असतोय.
हा.
हे बघ, दुपारी जुगार पण खेळतो माझा मुलगा.
अरे वा, मग तर भारीच काम करतोय.
हे बघ, संध्याकाळी का जोडीदार राहतात, फुल दारू घेतो, एकदम एन्जॉय करतो, एकदम भारी.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा का?
हा.
ह्यांच्या पण करतो?
हा.
मग तर चांगलंच आहे. आणि पैसे पाण्याचं काय?
ते जोडीदार देतात ना त्याच्यावाले.
हा का?
हा, दोस्त कंपनी.
आणि तुम्ही?
हा.
तुम्ही देत असाल ना थोडं?
नाही, मी कधी मध्ये देतो ना मग.
हा, तुम्ही चांगलाच मग हे करतात त्याला, आहे ना?
हा.
लाडाचं पोरग दिसत.
पोरगाला भारी आहे आपलं.
हा.
मग एका असं एका व्यसन असं त्याच्याकडून असं हातातून गेलं नाही असं म्हणायचं बघ. सगळं येतं त्याला, ऑलराऊंड सगळे जे व्यसन आहेत ना तेवढे करतो तू माया पोऱ्या.
आणि दिसायला कसा की?
हुशार आहे, चांगला आहे, भारी आहे, गोंडस आहे.
गोंडस तुमच्यावानीच असेल ना?
हा, माझ्यासारखाच आहे.
हा का? आणि त्याला काही फ्रेंड बिंड?
फ्रेंड आहेत ना.
आहेत का?
हा.
काय, मुलं का मुली?
मुलं आहेत, मुली आहेत.
हा का?
हा.
आणि त्याचं काही शिक्षण पाणी?
शाळा होय?
हा.
गेलता ना तो, पहिलीला जात होता.
हा.
पण काय आलं बरं का, ते लय भांडणं करायचं पहिलीत. मग ते त्यांनी ना शाळा सोडून दिली.
शाळा सोडून टाकली.
हा, नको म्हणला दादा शाळेत जायला, लय भांडणं होते म्हणे शाळात.
हा, तुम्ही सोडून दिली मग?
हा, त्याला म्हणलं कशाला जातो भाऊ शाळेत मग?
हा, मग तर चांगलंच आहे तुमचं पोरग.
हा, दररोजचे भांडण ते नको म्हणलं, नको जाऊ.
आहे ना?
हा,
बरं बरं, चांगलंच आहे मग. काय करून घेऊत मग.
करशील ना?
अशा संग केलंच पाहिजे ना लग्न.
हा, नाही पोरगा लय भारी आहे आपलं.
मग तेच ना, एवढं त्याच्यात गुण मानल्यावर सकाळी जातो, दारू पितो, पत्ते खेळतो, सगळं म्हणजे शिक्षण पाणी त्याचं झालं, एवढं पहिली शिकला आणि मग चांगलंच आहे मग.
मग हे बघ, वरून जिथं डीजेच असेल ना, जिथं समजा लग्न आहे आज तिकडं मंगल कार्यात तिथं नाचायचं.
हम्म. हा, तिथं नाचायचं काही भेटतेत का नाही नाचायची?
हा, नाही नाही, जोडीदार सगळे राहतात ना, मग पिणं खाणं सगळं होतं तिथं.
हा, म्हणजे त्यांच्या संग बारातीतच घ्यायची.
हा हा हा, संध्याकाळी वारतीत, दुपारी बी.
हा, चांगलंच आहे मग.
मग
आणि तुमच्या मुलाचं वय किती आहे?
माझ्या मुलाचं वय होय 38 आहे, 38.
हा, 38?
हा, लय लहान आहे अजून.
लहानच आहे मग अजून काय ना. हा, लयच लहान आहे, तुमच्या बरोबरीच दिसतोय.
नाही ना, तस काय नाही.
हम्म.
मुलगा आता बाय 38 वर्षाचा म्हणलं काहीच नाही हो.
हम्म. हा, ते काय मग लहानच आहे.
करशील ना मग लग्न?
हा, करूत ना.
हा, मग तेच मला बी वाटतंय, ऐक नाही.
झोळीत झोका देता का नाही तुम्ही रात्री त्याला?
हा,
झोळीत झोपीत असताना लयच लहान आहे.
नाही नाही, त्याला टॉनिक आपल्याकडे दुधाची बाटली ना, त्याच्यात दारू होती दूध, त्याला पाहिजे होतं मांडीवर घेऊन मी संध्याकाळी.
हा, दुधाची बाटली दारू. हा हा हा. हा का, तुमच्या मांडीवर बसवतो का ते?
हा, झोपातो मांडीवर.
बसतो.
हा,
हम्म. तुमची मांडी लयच बारीक दिसते मग एवढा मोठा.
आणि मी वरून गाणं बी म्हणतो, माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याचे वढू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
काय? हम्म. म्हणजे कसं त्याला पटकन झोप येत असेल है ना?
हा, लगेच झोप येते त्याला.
लगेच झोप येत असेल, तशी पण चढलेली असेल, लगेच झोप येतो है ना?
हा हा, मग आता टॉनिक चालू आहे त्याला,
हा, टॉनिक चांगलंच आहे. टॉनिक आणि मस्त खात पित असेल, पोचला असेल चांगलं आहे ना?
लय भारी आहे.
तब्येत गुटगुटीत असेल चांगली तुमच्या.
लग्न करशील ना त्या संग?
हा हा हा, चालेल ना.
हा, मग तू ही नोकरी म्हणजे ते फिक्स झाली बुवा.
हम्म.
हा,
बरं बरं, म्हणजे माझी नोकरी तुम्ही फिक्स करून देतात का?
अहो, मालक आपलं ऐकलं ऐकत सगळं.
हा का?
हा, मालकाला जर सांगितलं ना, मालक हे ठेवूनच घ्यावं लागल, लगेच मालक ठेवून घेतोय माहिती का?
हा हा, म्हणजे तुमच्या पुढं नाहीच मालक.
हा,
त्याच्याकडून मालकाचं काढून घे. बरं, मालक कधी येणार आहेत?
आता येते ना ते, आले आले आले, तबा तबा ते हौदा पैसे ते बघ, आले मालक.
हा हा हा, बरं मी बोलून घेते हा.
चल ना आपण दोघं जाऊ ना, तुला जातो ना मालकाकडे घेऊन.
चला.
हो चल मग.
हा हा, चल.
चल हवे मालक.
हे मालक आहेत का?
हा.
नमस्कार मालक.
नमस्कार.
अहो, ते तुम्ही म्हणले ना ते मला मागच्या वेळेस भेटले होते रस्त्याने की हिशोब किताबसाठी हे पाहिजे म्हणून ना.
हा हा हा, आपल्याकडं कामाला आहे ना लेबर असतात, गडी असते, बाया असतात आणि माझं शिक्षण लय झालेलं नाही, मग लिहायला एक क्लार्क पाहिजे आपल्याला ऑफिसवर.
क्लर्क. हा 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 बरं बरं.
शेतीत ऑफिस केलेलं आहे फार्म हाऊसवर आणि त्याचसाठी मग मी म्हणलं होतं ये म्हणून.
हा हा.
हे वॉचमॅन आहेत आपल्याकडं.
चालेल ना मग. हा
ट्रॅक्टर पण यांना सांभाळायला येतो, शेतीतलं गेट बी, आणि एक जण होता ते घरी गेलेला आहे, मग आता लोड यांच्याकडेच आहे सारा.
हा हा, झाले यांच्यासोबत चांगलीच ओळख झाली.
हा, बोलणं झालं का?
हा हा, झालं.
तरी त्या बाया येत होत्या ना मध्ये मध्ये गेट मध्ये, ते बंद केला आता यायचे मी.
हा. नका करू. बरं मग माझं कसं आहे ना, ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हा हा.
सगळा मला हिशोब किताब एकदम परफेक्ट येतोय नाही का?
हा, आपल्याला हिशोब परफेक्टच पाहिजे.
हा.
लेबरच्या हाजऱ्या किती दिले, किती घेतले, महिन्याचा हिसाब, महिन्याला पेमेंट असतं आपल्याकडे.
किती दिले? हा हा, चालेल ना.
पगाराची किती अपेक्षा आहे तुझी?
माझी पगाराची अपेक्षा का?
हा.
सुरुवातीला द्या 10,000 रुपये.
बर बर, चालेल.
कारण कसं आहे, माझं शिक्षण पण चालू आहे ना, तर तेवढाच हातभार लागेल आणखी शिक्षणाला.
ठीक आहे, चालेल. मग काम जर व्यवस्थित केलं तर आपण पुढं थोडं वाढू.
बरं बरं, चालेल.
आम्हाला पण कसं आहे, लिखापडीची मला गरजच आहे.
हां हां.
मला जमत नाही, मुलं शाळेत येतं आणि त्याच्यामुळं मला शिक्षणच नाही.
हां हां हां.
माणूस पाहिजेच लेखापडी करायला.
बरं. हम्म.
देऊन टाकू 10,000, काय अडचण नाही.
जाऊ दे, आपल्या
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हो हो.
पोराला जरा हातभार लागन, आर्थिक जादा होईल त्याच्यावर बी 10,000 म्हणतो लग्न झाल्यावर.
काय चाल काय म्हणते ते,
काय म्हणले?
काय नाही.
काय चाललंय?
काय माहिती काय बडबड चालली.
मी ते वावरातून बघत होतो, ते बाबड्या काय म्हणत होता, आमचा वॉचमॅन लय वेळचे थांबले होते तिथं.
हा हा, अहो लय वेळची काय झालं, त्यांनी लय जरा डोकं खाल्लं माझं.
हा हा. हा
तुम्हाला माहिती आहे का यांचा मुलगा कोण आहे?
हा, आहे ना माहीत. मुलगा त्यांचा लय चांगला आहे. डीजे कुठं लग्न असलं वरातीत नाचायला, प्यायला, कामावर लक्ष नाही, हेच सांभाळत आहे त्याला जेवण, लहान पोरं आणि मांडीवर झोपतो कधी मधी.
हा हा.
अरे बाबड्या, तो पोराचं वय किती?
काय नाही, 38 आहे फक्त.
38 आहे का?
हा.
बर.
फक्त म्हणजे लहान मानून राहिले ते आणखी पण त्यांच्या मुलाला मला काय म्हणले माहितीये का, मी तुला इथं कामावर लावून देतो, तू फक्त काय कर, माझ्या पोरासंग लग्न कर.
हा हा हा
आणि यांचं पोरग एवढं गुणाचं, सकाळी जातय, दारू पितय, पत्ते खेळतय, जुगार खेळतय, परत डीजे पाशी नाचतय.
हा हा हा.
तर मग तेच म्हणलं तुमच्यापर्यंत येऊपर्यंत मी त्यांना हा हा म्हणले, पण आता असं वाटू राहिलं ना चांगले यांचे गोरे घाला वाढावा.
काय होतंय ते बाबड्या असायचे, कोणी भेटलं का पोरगी आली का त्याचं तेच गारण, माझ्या पोरासंग लग्न करशील का आणि हे करशील का.
हा.
पोराचं वय किती झालंय? 38.
38 वय झालंय आणि मला म्हणून राहिले त्याच्या संग लग्न करशील का? माझं वय काय, तुमच्या मुलाचं वय काय?
त्याला त्याला पोरगी एखादी पोरगी दिसली का त्याचं
काय नाही, जोडा जमून जाईल.
हम्म.
हेच गारणं चालू होतंय. बाबड्या, अरे नालायका, जरा पोराला व्यवस्थित वळण लाव, कामाधंद्याला लाव, ऑटोमॅटिक लग्न होतंय.
हा.
तू त्याला काय वळण आहे?
नाही, वळण आहे ना.
त्याला आपल्याकडे कामाला घेऊन ये, मी सुधरितो त्याला. लग्नाची जबाबदारी लागली माझ्याकडे त्याची.
आणि हिचं शिक्षण ग्रॅज्युएशन आहे.
मग आणि त्यांचं पोरग किती शिकलंय? पहिली.
पहिली.
पहिली पण पूर्ण झाली नाही, मधूनच सोडली.
नाही, मला नव्हतं माहित अजून, तू सांगते म्हणून. आज मग त्या हिशोबाने आपण बघू, आपल्याकडे कामाला किती काय येतात, सोयरीक जमवून टाकू, पण त्याला वळण लाव कामाचं. या अशा वळणामुळं लई नवरदेव पडलेत.
हो, आजच्या काळात काय चाललंय तुम्हाला त्याचं थोडं ज्ञान घ्या तुम्ही. अहो, आजकाल मुली एवढ्या शिकत्यात, एवढ्या प्रगती करत्यात, बापाचं नाव रोशन करत्यात आणि तुमचा मुलगा ह्या डीजे समोर नाचून काय तुमचं नाव हे करणार आहे काय? त्याला थोडं कळवा, त्याला थोडं शिकवा. तुम्हीच त्याला मांडीवर घेऊन झोपले तर कसं व्हायचं बरं? अहो, जर असं करीत राहिला ना तो आयुष्यभर डीजे पुढंच नाचत राहील, त्याची काही प्रगती होणार नाही. तर तुम्ही एक बाप म्हणून त्याला काहीतरी अद्दल घडवा, अक्कल शिकवा, त्याला काही वळण लावा की भाऊ चार पैसे तू घरात आण, माझ्या हातात दे, घर चालव, असं काहीतरी शिकवा ना. तुम्हीच त्याला साथ द्यायला लागले, तो पत्ते खेळतोय आणि दारू पितोय आणि मी त्याला पैसे देतोय. थोडं समजा तुम्ही पण. असं कसं?
अरे बाबड्या बघ, ही तुला अक्कल शिकू राहिली.
हं?
हा, तो डोक्यात येत नव्हतं का पोरगा काय करतोय, संध्याकाळी दिवसा कुठं जातोय, रात्री कुठं जातोय येतोय, लक्ष ठेवायचं काम आहे. एवढा वाया गेला नसता, किती 38 वय झालंय.
अहो मालक, बापच साथ द्यायला लागला तर पोरग कस काय वाळायला नाही जायचं बरं?
बापच दुधाच्या बाटलीने त्याला मी एक दिवस गेलो होतो तर ते दारू पाहिजेत होता, म्हणजे हेच संस्कार त्याला लावून राहिलाय.
दारू पितोय.
आणि पोरगी दिसली का माझ्या पोराक संग लग्न करते का?
मग आणि असं करून काय तुम्ही एखाद्याच्या मुलीचं वाटोळं करायला हे भाग पाडू राहिले का?
नाही, ते खरं आहे बरं का, तू बोलत ते मला पटलंय बरं का.
मग
नाही, आता आहे ना त्याला सुधरूनच घ्यावं लागेल ना हो. हा,
सुधरून घ्या, म्हणजे कसं त्याचं लग्न होईन. आता 38 वय झालं, एवढं वय काय चांगलं असतं का बरं?
इकडे आपल्याकडे कसं वॉचमॅन इमानदारीने करतो तू,
नाही, खरं आहे.
हम्म,
तसं घरचं काम इमानदारीने सांभाळ,
हा हा,
बरोबर आहे.
तर पोराचं लग्न होईल. आणि आपण बघू सोयरिकीचं काम करू आपण.
पण पहिलं त्याला चांगले अद्दल घडवा, म्हणजे कसं.
हा, आपल्या गावचे सरपंच आहेत ना, त्यांना सांगतो मी, माहीत त्यांची चांगली ओळख आहे, पोराला पोरगी बघायला सांगतो, पण वळण लावायचं काम तुझ्या हातात आहे.
हम्म, बरोबर.
बर बर, चालेल चालेल, तुम्ही म्हणता तसं करू मी.
आता गावात जाताय त्यांनी बघितलं ना, मी त्या वालगाड्यात चालवतो किंवा पत्ते जोडितो, त्याला तू वळण लाव व्यवस्थित आता.
बर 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 बर, आता आहे ना मग चांगले कान उघडले, आता डोळे उघडले, कान उघडले, आता आहे ना खरंच चुकलं माझ्या. आता परत आहे ना त्याला चांगलं वळण लावू तुम्ही त्याला भारी एकदम.
चांगलं पहिलं चोपून काढा, म्हणजे कसं तुमच्या हाताखाली वरवर येईन.
नाही नाही, त्या भाड खाऊला आहे ना चांगला या दांडीने चूप येतो त्याला, आता माझ्या डोक्यातच आहे आता.
बरोबर आहे.
हा,
पण मग तुम्हीच त्यांना वळण लावले असे, त्याच्यामुळे मग असं झालं. पण आता चांगलं चोपा, म्हणजे कसं येते वटून.
नाही आता, नाही आता वटणीवर जाणार त्याला. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याचे वढू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळण कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळला कुणी हलवा ग.
गाण्याची चांगलीच आवड दिसते तुम्हाला.
हा, आता डोक्यात आलं, मी बरोबर करतो हो.
फक्त आता त्याला मांडीवर घेऊन हे गाणं म्हणू नका म्हणजे झालं.
हा, हे गाणं आता मांडीवर घेऊन कसं, ते आता मोठा झाला, 38 वर्षाचा, तो लहान नाही ना आता.
हम्म.
हे
नाही, तुम्ही आता आहे ना माहिती चांगलं डोकं उघडीलं बरं का. आता त्याला बरोबर मी ना वळणावर आणतो, धोरणात आणतो हो.
बरं, चालेल.
चालन, येऊ का?
हा हा.
ते ट्रॅक्टर पाहतो.
चालन चालन.
चला मग मालक, मला हिशोबाचं सांगा तेवढं, काय कसं करायचंय, कुठून सुरुवात करायची सांगा.
हा, चालन ना, सांगतो मी. चालन चालन.
चला.